जय महाराष्ट्र मित्रांनो. CrowdGen work from home job opportunity घेऊन आलोय मी तुमच्यासाठी. खूप चांगला जॉब आहे मित्रांनो, ज्यांना घरी बसून काम करायचं आहे, ज्यांना घराबाहेर पडता येत नाही. खूप साऱ्या महिला आहेत ज्यांना की घरामध्ये खूप काम असतं आणि थोडासा वेळ त्यांच्याकडे असतो, त्या वेळेत त्यांना काम करायचं आहे. तर अशा महिलांसाठी आणि जे लोक कॉलेजला जात आहेत, जे आपले मित्र आहेत जे कॉलेजला जात आहेत आणि त्यांना थोडासा टाइम भेटतोय, त्यांना फीजचे पैसे गोळा करायचे, तर त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आणली आहे आणि हा जॉब आहे तो जेन्युइन आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण काय काय कव्हरअप करणार आहोत ते पाहूया. पदाचं नाव काय असणार आहे, नोकरीचा प्रकार काय आहे, पगार किती असणार आहे, भाषेची आवश्यकता आहे का, तुमची पोझिशन काय असणार आहे, मुख्य जबाबदारी तुमच्यावरती काय असणार आहे आणि तुमचं क्वालिफिकेशन काय लागतंय, त्यासोबत अर्ज कसा करायचा आहे. तर ह्या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये इत्तमभूत म्हणजे सर्व पाहणार आहोत. तर तुम्हाला मी सांगतो मित्रांनो, जर याआधी चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण डेली जॉब अपडेटचे व्हिडिओ, त्यासोबत योजनांची माहिती आणि ऑनलाईन घरी बसून पैसे कसे कमवायचे यावरती व्हिडिओ बनवत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिलं जे आहे ते Job Title जे आहे ते सोशल मीडिया इव्हॅल्युएटर आहे, गिग वर्कर. तर मित्रांनो हे तुमचं असणार आहे Job Title. तुम्हाला Location जे आहे ते Remote आहे, म्हणजेच वर्क फ्रॉम होम मित्रांनो असणार आहे. आणि यांनी इथं स्पेशली मेन्शन केलंय की आम्हाला work from home job opportunity द्यायची आहे, पण आम्हाला ती फक्त India माणसाला द्यायची आहे. तर प्रोजेक्ट जो आहे तो UOLO/P असा आहे. क्राउडजेनचा हा प्रोजेक्ट आहे. त्याचसोबत तुम्हाला मी सांगतो अबाउट the role, क्राउडजेन सोबत सोशल मीडिया इव्हॅल्युएटर बनून काम करा. प्रोजेक्ट जो आहे त्या UOLOP मध्ये, ज्याचा उद्देश सोशल मीडियावर पसरलेल्या खोट्या माहितीचा शोध घेणे आहे. इंडिपेंडंट कॉन्ट्रॅक्टर म्हणून तुमचं काम असेल की सोशल मीडियावर मिस इन्फॉर्मेशन जे ओळखणे आणि ती व्हेरीफाय करणे. तर मित्रांनो इथे तुम्हाला कामाचं स्वरूप तर कळलं असेल की तुम्हाला सोशल मीडियावरती काम करायचं आहे आणि जिथं ज्या खोट्या बातम्या येतात, जसं की मिस इन्फॉर्मेशन असते, तर ती तुम्हाला फक्त व्हेरीफाय करायची आहे आणि तुम्ही इंडिपेंडंट कॉन्ट्रॅक्टर असणार आहे. तर चला बघूया पुढची माहिती. तर इथं की रिस्पॉन्सिबिलिटीज काय असणार आहे, तर तुम्हाला 7 ते 14 दिवसांवरील ज्या फेसबुकच्या पोस्ट आहेत त्या तुम्हाला व्हेरीफाय करायच्या आहेत, क्रॉस चेक करायच्या आहेत, माहिती खरी आहे का खोटी आहे. त्याचसोबत चुकीची माहिती देणाऱ्या पोस्ट ओळखायच्या आहेत आणि त्या पोस्टला 15 पेक्षा जास्त शेअर्स, कमेंट्स किंवा व्हिडिओसाठी 100+ व्ह्यूज आहेत का हे चेक करायचे. त्याचसोबत तुम्हाला रिसर्च ट्रेडिंग टॉपिक जे आहेत, ट्रेंडिंग टॉपिक्स, म्हणजे रिसर्च तुम्हाला आता कोणत्या टॉपिकवरती करायचं ते तुम्हाला इथं सांगण्यात येईल. त्याची एक छोटीशी तुम्हाला एक ट्रेनिंग सुद्धा दिली जाणार आहे. मॉनिटर रिपीट्स ऑफेंडर्स, म्हणजेच तुम्हाला ज्या खोट्या बातम्या ज्या कंटिन्युएशनमध्ये होत आहे, तर त्याच्याबद्दल तुम्हाला थोडीशी माहिती काढून त्या पूर्णपणे त्याचं एक सबमिशन द्यायचं आहे कंपनीला. त्याचसोबत तुम्ही जे काही सोर्सवरनं चेकिंग केलं आहे ते व्हेरीफाय करायचं, डिटेल करायचं आणि त्याचा एक रिपोर्ट तुम्हाला बनवून पाठवायचा आहे. तर सगळ्यात मेन मित्रांनो की पेमेंट किती मिळणार आहे, तर मित्रांनो तुम्हाला इथं पर हवरला $2 ते $4 रुपये मिळणार आहे. मित्रांनो आत्ता एका डॉलरची किंमत आहे 82 रुपये पॉईंट 40 पैसे, तर तुम्हाला एका तासाचे मित्रांनो 165 रुपये मिळणार आहेत. त्याचसोबत तुम्ही जर विचार केला तर तुम्ही 4 तास काम केलं तर तुम्हाला 500 ते 600 रुपये कसे पण मिळू शकतात. 700 रुपयापर्यंत तुमचा वन डेचा पेमेंट जाऊ शकतो. तर मित्रांनो तर लँग्वेज काय रिक्वायर आहे, तर लँग्वेज इथं हिंदी तुम्हाला असली पाहिजे, कारण India बेस त्यांना जॉब पर्सन हवा आहे, तर त्यामुळे तुम्हाला हिंदी फ्लुएन्सी पाहिजे आणि इंग्लिश प्रोफिशियन्सी पाहिजे. म्हणजेच तुम्हाला फक्त इंग्लिशमध्ये रिपोर्टिंग करावं लागणार आहे, पण तुमचं जे वर्किंग आहे ते पूर्णपणे हिंदीमध्ये असणार आहे. तर इथं इलिजिबल रिक्वायरमेंट्स काय आहेत, तर भारतात राहणं आवश्यक आहे, जसं की मी तुम्हाला सांगितलं त्यांना भारतातलाच माणूस हवा आहे. हिंदीमध्ये फ्लुएन्सी ते आत्ताच आपण पाहिलं. त्याच्यानंतर तुम्हाला शैक्षणिक डिग्री असणं गरजेचं आहे. कोणती डिग्री तुमच्याकडे जी असेल तर ती तुमच्याकडे असली पाहिजे, डिग्री कोणती चालेल. त्याचसोबत तुमच्याकडे सोशल मीडियाचं व्हेरीफाय प्रोफाईल पाहिजे, जसं की तुमचं सोशल मीडियाचं फेसबुक पेज असेल किंवा लिंक्डइन प्रोफाईल असेल. आणि तुमच्याकडे स्ट्रॉंग रिसर्च स्किल असलं पाहिजे, म्हणजे तुम्ही रिसर्च करू शकताय, कसं रिसर्च करायचंय, काय करायचं एक्झॅक्टली ते तुम्हाला इथं करायचं आहे. तर चला मित्रांनो अप्लाय कसं करायचं हे पाहूया. तर अप्लाय करण्यासाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता. अप्लाय केल्यानंतर तुम्ही या प्रोफाईलला आल्यानंतर तुम्हाला इथं अप्लाय फॉर this job हे ऑप्शन दिसत असेल, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचंय. तर मित्रांनो तुम्ही अप्लाय नाववरती क्लिक केल्यानंतर तुम्ही या पेजला याल. या पेजला आल्यानंतर तुम्हाला इथं सबमिट your application दिसत असेल. त्याच्यानंतर तुम्हाला अपडेटेड CV जो आहे ते तिथं अपलोड करायचा आहे. अपलोड केल्यानंतर तुम्हाला इथं फुल नेम टाकायचा आहे, ईमेल ॲड्रेस टाकायचा आहे, कॉन्टॅक्ट नंबर टाकायचा आहे, लोकेशन तुम्हाला एंटर करायचं आहे, कंपनीचं तुमच्या आत्ताच्या कंपनीचं नाव काय आहे ते टाकायचं आहे, तुमची लिंक्डइनची प्रोफाईलची लिंक इथं टाकायची आहे, फेसबुकची पण प्रोफाईलची लिंक इथं टाकायची आहे. त्यासोबत काही क्वेश्चन्स आहेत इथं, त्याचे तुम्हाला आन्सर करायचे आहे. तुम्ही बॉर्न कुठे झालेला आहेत, कोणत्या कंट्रीमध्ये तुमचा जन्म आहे, त्यासोबत तुम्ही आत्ता कुठे राहताय, कोणत्या कंट्रीमध्ये राहताय, तुम्ही US मध्ये राहताय का, ते तुम्हाला इथं सर्व गोष्टी नमूद करायच्या आहेत. प्रायमरी तुमची स्पोकन लँग्वेज काय असणार आहे, रिलेव्हंट टू this job अशी लँग्वेज तुमची कोणती आहे, त्यासोबत तुमचं हायेस्ट एज्युकेशन काय झालेलं आहे आणि तुम्ही पे रेट कुठला सिलेक्ट करणार आहे तो तुम्हाला पे रेट ते सिलेक्ट करायचं आहे. त्यासोबत तुम्ही किती तास काम करणार आहे वीकमध्ये हे तुम्हाला इथं सांगायचं आहे. जर तुम्हाला काही कव्हर लेटर असेल तुमच्याकडे तर तुम्ही इथं पेस्ट करू शकता ॲडिशनल इन्फॉर्मेशनमध्ये. त्याचसोबत तुम्हाला इथं जेंडर सिलेक्ट करायचं आहे, त्यानंतर रेस सिलेक्ट करायची आहे, वेस्टर्न स्टेटस इथं सिलेक्ट करायचं आहे. त्याचसोबत तुम्हाला खाली आल्यानंतर इथं चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि सबमिट ॲप्लिकेशनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. जो कोणी तुमचा मित्र कॉलेजला जातो आणि त्याच्याकडे पैशाची कमी आहे त्याला नक्की हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि शेजारी येणारे जे बेल आयकॉन आहे त्याला नक्की प्रेस करा, जेणेकरून असेच जे येणारे व्हिडिओचे अपडेट आहेत ना ते सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलवरती येत जातील. Thank you for watching.